नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट जरूर करा. स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न कणसासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला हलक्या मालाची आवक थोडीफार जास्त पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. उमरान बोरांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून उमरान बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक उमरान बोरांसाठी झालेली पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता बॉक्स पॅकिंगमध्ये, त्याचबरोबर कॅरेटमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजचे दर जे आहे ते बऱ्याच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी बरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता. आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पिंक तायवान पेरूसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला पिंक तायवान पेरूसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून मोसंबीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये थोडेसे आज पाच रुपयाची तेजी पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पन्नास रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता कडाका बोरांची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
काय होते भाऊ, काय होते भाऊ?
तर क्वालिटी बरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून कडाका बोरांसाठी दर पाहायला मिळतोय. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. ॲपल बोरांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.
तिथे पलीकडे आहे.
लिंबांची क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती लिंबांची पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी असलेले पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते.